बोल नांदून दे चांगला बैलांना. हं.
सुगंधाची मोरी तरवर.
ते कामाची, शेतीच्या कामाची म्हणा किंवा इतर कोणत्याही कामाची ज्यावेळेस रानात आम्ही सुरुवात करत असतो त्यावेळेस त्या गावारी बाबाला पहिला मान देत असतो. त्यानंतरच आप एक एक जी भाताची आपली मूठ आहे जो आपण पेरणीला वापरतो त्या पेरणीच्या भाताची एक एक मूठ आपल्या जे बैल नांगरतात शेत त्या बैलांना आपण भरवतो, जेणेकरून आणि पेरणीचा जो पहिला नांगर आहे तो नेहमीप्रमाणे आपल्या आईने नांगर धरलेला आहे तो बघा समोर. आणि त्यांना किती कुठे काही चांगलं दिसलं तरी अजिबात त्या ठिकाणी थांबत नाही, सरळ आपल्या वाड्याचा म्हणजे त्यांच्या घराचा रस्ता पकडतात आणि डायरेक्ट इथे हे बघा इथे समोर येऊन मी जोपर्यंत दरवाजा उघडायला येत नाही तोपर्यंत ते तिथेच उभे असतात.
काजल कुकू आया बायानो घ्या न बैला भांड्यांना चांगले नांदून द्या.
नमस्कार मंडळी, गावाकडच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत आपल्या आंबवली या कोकणातल्या गावी आहोत आपल्या. आणि ॲक्च्युली आज सर्वत्र कोकणात म्हणजे आजपासून नाही, रोहिणी नक्षत्रापासूनच सर्वत्र कोकणात लावणी आपली पेरणी चालू होते. तसं आजही आजपासून आपल्या गावामध्ये पेरणीला सुरुवात झालेली आहे आणि सर्वत्र लाव आपल्या पेरणीची लगबग चालू आहे. आणि आपणसुद्धा पोचलो आहे आपल्या वाड्याजवळ. सकाळ सकाळ चालू आहे कारण की दुपारचं खूप नंतर ऊन होतो. सो आपण सुद्धा सात वाजता आलो आहे. आणि हे बघा आपण सध्या आता वाड्याशी आहोत. समोर आपल्या बावटे आहे आणि त्या बाजूला कालू आणि बंटी दोघा जण आहेत. तर आपण पण आता नांगर आपला जोडूया पटापट आणि आपल्या पेरणीला सुरुवात करूया. दोरी घे, दोरी घे, दोरी घे. आवया आवया अच्छा चला चला आपले आता बैलसुद्धा निघालेत पेरणीसाठी नांगरावर. ए कालू इकडे चल आता, त्याला कुठं मारायचं तर चल इकडे इकडे असा इकडे बघा आपला कालू इकडे चाल. हो ए काय नाही काय नाही चल तिकडे. ए ए नारीलाच नारीलाच चल.
आणली वा.
या कालू या पुढं, या इथं, या पुढं,
चल हो तिकडं म्हणते आणतेस तिकडं.
पुढे या.
हे दे
दे इकडं.
नांगर हल्लाय तो को ठोकाय हवाय त्या
कुल्ला द्यायचा
काय
नांगर ठोकाय हवाय, बघू द्या. नांगर गेला हल्लाय शाप.
तर आपले बैलसुद्धा नांगराला झोपून झालेले आहेत. हे
लात मारील तुम्ही पला, मी ठोकता तुम्ही सगळा.
ठोका तुम्ही पास्टून कोयती घ्या नाही तर बोल नांदून दे चांगला बैलांना.
ती जरा रोपावर तर
हं
वाड्याखांच्या गवारी बा बैलांना नांदून द्या.
डाळी बिळी चा
नांदून दे. काय नाही
आया काय पाणी नाही काय,
बस झाला.
बस झालं बस झालं.
आता शेंडीचा खोबरा काढ आणि इकडे तिकडे उडव. तो एक गवारी बुवा देऊन टाक. गवारी बुवाला सांग काजल कुकू आया बायानू घ्या आणि बैला भांड्यांना चांगले नांदून द्या. नांगऱ्या डोंड्यांना सुखाची राहू द्या सगळ्यांना.
हो
ढोपरा कोपरा सगळ्यांची हलकावून द्या, सणसणीत होऊ द्या. काय नाही.
गोटा आहे.
असेल आतमध्ये बघ हलत होता बाई.
हाय हाय बस झाला. ते तिकडचा ते कवड आले तिचा काढ, हईचा ठेव.
हो
हां हईचा काढ खोबरा. हं बस झाला, बस. हां झाला.
ठोकाय लो ये बी हो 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 बराबर ये उठू ये वर बरोबर बरोबर
बरोबर आहे ना?
आला.
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बंटी.
चौकात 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 ये फिरे बरं आहे. हो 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 बाबा फिरती. ये घे.
आणि फायनली ह्या वर्षीची आपली पेरणीची जी सुरुवात होती आणि पेरणीचा जो पहिला नांगर आहे तो नेहमीप्रमाणे आपल्या आईने नांगर धरलेला आहे तो बघा समोर, कारण की पूर्वीपासूनच आई आमची नांगर धरत आली आहे. सो आजसुद्धा पहिला नांगर तिनेच धरला आहे.
गोद्यातनं भेटलेले आहे ना?
चालू
हा
ये पुढं, चल समोर,
घे मी घे मी घे मी तुझला फिरवत आता.
बघ
काय लावलेलं आहे बरोबर. आणि या बांधाला असे खुरपं ठेवा बाई.
ये इथं. ये बंडी इथं. ये जवळ. ये इथं.
हम्म.
नाही रे, तर दुसरा दिला तो मानून घ्या. अशी तरी व्हायची होती.
जवळजवळ आता अकरा वाजायला लागलेत आणि आपल्याला वरुण राजाने सुद्धा आपल्याला आता दर्शन दिले आणि हळूहळू थोडा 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 बारीक बारीक पाऊससुद्धा आता चालू झालेला आहे. आणि जवळजवळ आपल्या आता तीन चोंडे नांगरून झालेत आणि आता एक चोंडा आजच्या दिवसातला बाकी आहे, बाकी आपण संध्याकाळी धरू बघ आणि बघूया आता पाऊस आपल्याला कितीपर्यंत साथ देते त्याच्यावरती आता मग आपली पुढची पेरणीचं काम आपण करू. या तर आपल्या कोकणामध्ये आपण पेरणीला ज्यावेळेस सुरुवात करतो तशा अशाच प्रकारे एक एक जी भाताची आपली मूठ आहे जो आपण पेरणीला वापरतो त्या पेरणीच्या भाताची एक एक मूठ आपल्या जे बैल नांगरतात शेत त्या बैलांना आपण भरवतो, जेणेकरून भाताची भरघोस यावी आणि चांगल्या प्रकारे भात पिकावा असा प्रत्येक वेळेला आपण ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आपल्या बैलांना त्या त्या प्रकारच्या भाताची आपण एक एक अशी अशा प्रकारे मूठभर भरवत असतो बघा. तर तुम्हालाही बघून नवल वाटलं असेल की कोकणातील बहुतांश ठिकाणी म्हणजे ऑलमोस्ट सर्वच ठिकाणी आपण कशाप्रकारे ज्यावेळेस पेरणीची किंवा लावणीची म्हणा ज्यावेळेस आपण सुरुवात करतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपण जो आपला आम्ही जो आमचा रानाचा देवता आहे म्हणजे आमचा गवारी बाबा, त्याला पहिलाच म्हणजे पहिलाच मान देतो त्याला, म्हणजे नारळ आणि गोड पणगुली असते त्या पणगुली देऊनच आम्ही प्रत्येक कामाची, शेतीच्या कामाची म्हणा किंवा इतर कोणत्याही कामाची ज्यावेळेस रानात आम्ही सुरुवात करत असतो त्यावेळेस त्या गवारी बाबाला पहिला मान देत असतो, त्यानंतरच आपल्या इतर कामाची सुरुवात करत असतो. तर तुम्ही कदाचित त्याला तुम्ही अंधश्रद्धा म्हणा किंवा काहीही म्हणा आपल्या कोकणातील माणसांचा, पण असे गावात गावात म्हणा किंवा इतर कोकणातील अनेक भागामध्ये असे अनेक किस्से झाले आहेत की आमच्याच गावातील असे म्हणजे की गावातील गुरेही दोन दोन तीन तीन दिवस ज्यावेळेस रानातून खाली येत नाही, पण ज्यावेळेस आम्ही असं गावारी बाबाला नारळ आणि गोंडफळगी देतो त्यावेळेस नंतर लगेच त्याच दिवशी किंवा इतर दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी गुरं आपल्या दाराजवळ असतात. असे खूप साऱ्या घटना या आपल्या गावामध्ये सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही अंधश्रद्धा जरी म्हटलात तरी गावातली लोकं ही गावारी बाबाला आपल्या खूप मानतात आणि ऑब्व्हियसली तो गाव आमच्या इकडच्या भागामध्ये असे खूप सारे लोकांना अनुभवसुद्धा आले आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी ज्यावेळेस आम्ही सुरुवात करत असतो रानात कोणत्याही कामाची त्यावेळेस पहिला मान हा गावारी बाबाला देत असतो.
हो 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 हो, ये वर, ये बाय अशी, ये बाय अशी खाली. हा आली बंडे वर, जवळ ये, जवळ ये.
वाजवत चालतात.
पुढं पुढं वळ अंडे, तुझी नंदार कुठं आहे? समोर वळायचा तो भरायचा. ये फिरत. हो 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 बापरे, द्या.
हो मावशी.
असं
संध्याकाळी कुठे तीनच्या नंतर सोड बैल.
आणि
कालू बैला काल सांगायला तरी बोल.
मधुकरणी दान केलं सुगंधाची मोरी तरोर, काल्या काल्या उर्दाच केलं पांढर कोर.
गाणं बोल नाही बैलाला सांगताय. बैलाला सांगता बैलाला.
रमेशनी दान केलं रेशमा माती तरोर
रोल का लोल,
रोर. आता संध्याकाळी या जाय चिकामिसी. आता खा पोटभर वाड्यात, पाणी बिनी पिया.
चला. अरे सावकाश कशी सोडतस.
सोडला आता बरोबर.
या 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 अंटे या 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 इकडे या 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 या.
संध्याकाळी काम तुम्हाला कमी आहे एकदम.
तर आता आपला सकाळच्या जो पेरणीचा काम होता, जवळजवळ चार आपले तरवे होते भाजलेले, त्या पा चारही आपल्या दाढी आहेत त्या नांगरून झालेल्या आहेत. आणि आता आपण संध्याकाळी चाललो आपल्या चिकांबीजवळ, तिथे एकच झाड आहे. आणि मग आजच्या दिवसातला ऑलमोस्ट तरी आपला संपेल. आणि मग उद्या जे दोन आपल्या दाढे आहेत त्या दाढी झाल्या की आपली पेरणी संपली. आणि आता दुपार पण जवळजवळ बारा एक वाजलेत आणि आता आपण घेऊन चाललो आहे आपल्या बैलांना वाड्यात. हे बघा. आणि मग जरा पाणी पाजू, खायला घालू त्यांना पण चांगलं. आणि मग संध्याकाळी पुन्हा जी आपली एक दाढ झाले तिचा काम फत्ते करूया. या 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 चल बंटी, ये बंटी इकडे ये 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 इकडे. आव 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 ये पुढे या ये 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 आव ये आव ये आव. आपल्या आता पाणी पाजून झाले, आता खाया घालूया आणि मग आपण सुद्धा घरी जाऊया. लिटरली मला पण खूप भूक लागली. चला, हा बैलांची खासियत आहे की ज्यावेळेस नांगरावरून आपल्या बैल सुटतात, म्हणजे नांगर संपल्याच्या नंतर ज्यावेळेस मी बैल सोडतो त्यावेळेस बैल आपले डायरेक्ट हे नेहमी वाड्याशी येतात, कारण की त्यांना माहिती असतं की आज आपण काम केले तर कामाच्या बदल्यामध्ये आपल्याला नक्की काहीतरी खायला मिळेल. आणि ते नेहमी काही रस्त्यामध्ये त्यांना कितीही कुठेही काही चांगलं दिसलं तरी अजिबात त्या ठिकाणी थांबत नाही, सरळ आपल्या वाड्याचा म्हणजे त्यांच्या घराचा रस्ता पकडतात आणि डायरेक्ट इथे हे बघा इथे समोर येऊन मी जोपर्यंत दरवाजा उघडायला येत नाही तोपर्यंत ते तिथेच उभे असतात. तर आणि ज्यावेळेस मी दरवाजा उघडतो आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर डायरेक्ट माझ्या हाताजवळ येतात की काहीतरी खायला आणलं आहे किंवा आम्हाला काहीतरी आज खायला मिळणार आहे या आशेने. आणि आता त्यांना जस्ट मी खायलासुद्धा घातलं आहे. म्हणजे जो गुली होता आपले आपले कडवे आणि पावटे हे जे आपण साली असतात त्यांच्या, त्या ज्या आपण सुकवतो त्या सुकवल्याच्या नंतर त्या आपण बैलासाठी बैलांना पावसाळी तो खाद्य पुरवतो, त्यालाच आपण गुली असं म्हणतो. तर तो गुली आता सध्या त्यांना घातला आहे आणि ते पण आतमध्ये आता बैल खात आहेत. आणि आजच्या दिवसातला ऑलमोस्ट तरी ऑलमोस्ट म्हणजे आजच्या दिवसातला सर्वच आपला संपलेला आहे. जवळजवळ आपण सहा आठ दाढी आज आपल्या नांगरून झाल्या आहेत आणि राहिले आता उद्या दोन, मग आपल्या पेरणी पूर्ण संपेल. ॲक्च्युली आता ह्या वर्षीसुद्धा आपण कमी करते, कारण की आजूबाजूच्या वरच्या लोकांनी शेती सोडल्यामुळे परिणामी आपल्यासुद्धा आता शेती ही कमी कमी करत यावं लागतं, कारण की जी थोडीशी आपण करतो त्याच्यावरती रानडुकरं म्हणा किंवा माकड म्हणा हे अजिबात ते धान्यच पिकू देत नाही. राहा म्हणजे हातालाच काय लागत नाही ना, बैलांना काय मिळत हा खायला ना आपल्याला काय खायला मिळत. त्यामुळे आता शेतीसुद्धा आता हळूहळू कमी होत चालली आहे. चला तर मग मंडळी, भेटू आपण गावाकडच्या अशाच एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हीही काळजी घ्या. I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. भेटू मग आपण गावाकडच्या नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.